प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सई सागरला विचारत असते की पप्पा, आज तू एवढा खुश का आहेस? आणि त्यावर सागर तिला सांगतो, कारण आज तुझ्या आदित्य दादाचा वाढदिवस आहे. आणि त्यावर सई म्हणते की आदित्य दादा म्हणजे माझा मोठा भाऊ ना. आणि ते ऐकून सागरला खूप आनंद होतो. तो सईला विचारतो की तुला माहिती आहे का त्याच्याबद्दल? आणि त्यावर सई सांगते, हो पप्पा, मला मुक्ताईने सांगितलं आहे. आणि मग त्यानंतर ती सागरला विचारते की मी कधी त्याला भेटले आहे का, कारण तो कसा दिसतो, कुठे राहतो ते मला काहीच माहिती नाही. आणि मग सागर तिला सांगतो की हो, तो तुझ्या सावनी मम्माकडे राहतो. त्यावर सई विचारते, पण जेव्हा मी त्या ठिकाणी होते तेव्हा तर तो मला कधी दिसलाच नाही. त्यावर सागर सांगतो, हो, कारण तो त्यावेळी हॉस्टेलमध्ये होता. आणि मग त्यानंतर तो सईला आदित्यबद्दलच्या काही आठवणी सांगतो. तो सईला सांगत असतो की जेव्हा तू 3 महिन्यांची होती तेव्हा तुझी सावनी मम्मा आंघोळीसाठी गेली होती आणि मी सुद्धा फोनवर बोलत होतो आणि तू अचानक रडायला लागली आणि जेव्हा मी परत आलो तेव्हा बघितलं तर आदीने स्वतः तुला उचलून घेतलं होतं आणि तुला थोपटून थोपटून झोपवलंसुद्धा होतं. आणि ते ऐकून सई खूप खुश होते. तर सागर तिला सांगतो, आणि जेव्हा सावनी मम्मा तुला या घरात पहिल्यांदा घेऊन आली होती ना, तेव्हा आदी दादाने तुझ्यासाठी पहिल्यांदा ग्रीटिंग कार्ड बनवलं होतं. आणि त्यावर सई म्हणते, मग आज मी सुद्धा आदित्य दादासाठी ग्रीटिंग कार्ड बनवते. आणि ते ऐकून सागर खुश होतो आणि सईला मिठी मारतो. तर दुसरीकडे मुक्ता इंद्राकडे जाते. ती इंद्राला लॉकरच्या चाव्यांबद्दल विचारते. त्यावर इंद्रा सांगते की लॉकरच्या चाव्या देवघरामध्ये आहे. त्यावर मुक्ता विचारते की तुम्ही चाव्या देवघरात का ठेवता? त्यावर इंद्रा सांगते, कारण ज्याने दिलं आहे तोच त्याचं रक्षण करेल. आणि मग त्यानंतर ती तो चाव्यांचा जुडगा मुक्ताला देते. मुक्ता इंद्राला सांगत असते की मी तुमच्याकडे जे दागिने ठेवायला दिले होते ना, त्यातील मला एक डायमंड रिंग हवी आहे. त्यावर इंद्रा म्हणते, ठीक आहे, तुला जे घ्यायचं आहे ते घे, फक्त व्यवस्थित ठेव. आणि त्यानंतर मुक्ता त्या चाव्यांचा जुडगा घेऊन इंद्राच्या रूममध्ये जाते. ती लॉकर उघडून त्यामधील तिचे दागिने बाहेर काढते. त्या दागिन्यांकडे बघून ती मनाशी म्हणत असते की माझ्या संसाराची सुरुवात होताना आईने मला हे दागिने दिले होते, पण सध्या माझ्या संसारापेक्षा स्वातीताईंचा संसार वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. आत्ता हेच दागिने मी गहाण ठेवून पैसे जमवते आणि ते स्वातीताईंना देते. आणि मग त्यानंतर ती तिचे सगळे दागिने तिथेच असणाऱ्या एका छोट्या पिशवीमध्ये ठेवते आणि ती पिशवी पर्समध्ये ठेवून तेथून जाण्यासाठी निघते. तर दुसरीकडे सागर मिहीरला कॉल करून गिफ्ट घेतला आहे ना ते विचारत असतो. तर सई ग्रीटिंग कार्ड बनवत असते. इंद्रासुद्धा आधीच्या आवडीचा गाजराचा हलवा करत असते. त्याचवेळी मुक्ता बाहेर येते. सईने बनवलेलं ग्रीटिंग कार्ड बघून ती सईचं खूप कौतुक करते आणि मग त्यानंतर ती इंद्राला चाव्यांचा जुडगा परत देत म्हणते की मी सगळं काही व्यवस्थित ठेवलं आहे. इकडे सई सागरला इशारा करत असते की आपण मुक्ताईला सुद्धा पार्टीला घेऊन जाऊ.
पण तो इशारा सागरला काही कळत नाही, त्यामुळे सई डोक्यालाच हात लावते आणि मग ती हळूच सागरच्या कानात सांगते की आपण मुक्ताईला पार्टीला घेऊन जाऊ आणि ते ऐकून सागर खुश होतो आणि मग तो मुक्ताला सांगतो की तुम्ही आज प्लीज क्लिनिकला जाऊ नका, आपण आदित्यच्या वाढदिवसाच्या पार्टीसाठी जाऊ. पण ते ऐकून मुक्ता खूप पॅनिक होते, काय करावं हे तिला सुचत नाही. ती सागरला काहीच उत्तर देत नाही. त्यामुळे इंद्रा म्हणते की अगं आम्ही सुद्धा पार्टीला येणार होतो, पण यांच्या मावशीच्या मुलीचा साखरपुडा आहे, त्यामुळे आम्हाला तिकडे जावं लागेल, पण तुम्ही तिघेजण पार्टीसाठी जा, म्हणजे कसं एक फॅमिली गेल्यासारखं होईल. आणि मग मुक्ता नाईलाजाने हो म्हणते, पण ती मनाशी विचार करत असते की मला ही गोष्ट ताबडतोब स्वातीताईंना सांगावी लागेल, नाहीतर त्या माझी वाट बघत बसतील. आणि मुक्ताला काळजीत बघून सागर तिला विचारतो की काय झालं, काही टेन्शन आहे का? त्यावर मुक्ता सांगते नाही आणि मग ती चेंज करण्यासाठी जाते. तर आदीला भेटता येईल म्हणून सागर खूपच खुश असतो. तर दुसरीकडे ज्या ठिकाणी पार्टी असते त्या ठिकाणी हर्षवर्धन आणि सावनी आदित्यला घेऊन जातात. त्या दोघांनी खूप छान डेकोरेशन केलेले असते, त्यामुळे आदित्य खूपच खुश होतो. तो म्हणत असतो की ही बेस्ट पार्टी आहे. तर सावनी त्याला सांगते की यापुढील तुझा प्रत्येक वाढदिवस असाच ग्रँड सेलिब्रेट होणार आणि ते ऐकून आदित्य खुश होतो. त्यानंतर तो सावनी आणि हर्षवर्धनला सांगतो की या पार्टीसाठी मी काही स्पेशल लोकांना देखील बोलावलं आहे. आणि त्यावर हर्षवर्धन आणि सावनी हसतच विचारतात की कोण तुझे मित्र आहेत का? त्यावर आदी सांगतो नाही, ते तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, कळेलच तुम्हाला. आणि मग त्यानंतर हर्षवर्धन आदीला सांगतो की मी सुद्धा तुझ्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट आणलं आहे, असं गिफ्ट जे कोणाकडेच नसेल. आणि ते ऐकून आदित्य खुश होतो आणि मग त्यानंतर तो तयार होण्यासाठी जातो. तर सावनी म्हणत असते की मला तुम्हा दोघांमधील बॉन्डिंग खरंच खूप आवडतं. आणि मग त्यानंतर ती हसतच हर्षवर्धनला विचारते की आदित्यने कोणत्या स्पेशल पाहुण्यांना बोलावले माहिती आहे का तुला? त्यावर हर्षवर्धन म्हणतो माहीत नाही पण अंदाज आहे. आणि ते ऐकून सावनी खुश होत म्हणते की तुझा अंदाज खरा ठरो. आणि मग ती हसतच हर्षवर्धनला सांगते की आता मी माझ्या टार्गेटच्या एक पाऊल जवळ पोहोचले आहे. मी आदित्यला कसं मॅनिप्युलेट केलं बघितलं ना तू? आता मी त्या सागरच्या विरोधात काहीच करणार नाही, उलट सागरचा मुलगाच जे काही करायचं आहे ते करेल. आणि ते ऐकून हर्षवर्धन खुश होतो. तर दुसरीकडे मुक्ता स्वातीला कॉल करते. ती स्वातीला सांगते की एक प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे मला आत्ता तुमच्याकडे येणं जमणार नाही, मी रात्री तुमच्याकडे येईल, पण तुम्ही काळजी करू नका, मी पैशांची सगळी व्यवस्था करणार आहे. त्यावर स्वाती विचारते की मुक्ता मला खरं खरं सांग, तू ही सगळी गोष्ट दादूसला तर नाही ना सांगितली? त्यावर मुक्ता म्हणते नाही ताई, माझ्यावर विश्वास ठेवा. तर स्वाती तिला विचारते मग तू 15 लाखांची व्यवस्था कशी केली? त्यावर मुक्ता म्हणते की हे सगळं काही मी तुम्हाला तिथे आल्यावरच सांगेल. आणि मग ती फोन ठेवून देते. त्यानंतर सागर, मुक्ता आणि सई पार्टीसाठी पोहोचतात. त्यावेळी त्या ठिकाणी आदित्य त्याच्या मित्रांसोबत सेल्फी घेत असतो. त्याला बघून सागरला खूप आनंद होतो आणि मग तो आदित्यकडे बोट करत सईला म्हणतो की तो बघ तुझा आदी दादा, जा त्याच्याकडे. त्यावर सई विचारते की पप्पा मी त्याला विश करू ना? आणि त्यावर सागर हो म्हणतो. त्यानंतर सई आदित्यजवळ जाते. ती आदित्यला तिची ओळख करून देते आणि ही आपली लहान बहीण सई आहे हे कळल्यावर तो सुद्धा खुश होतो. त्यानंतर सईने त्याच्यासाठी जे ग्रीटिंग कार्ड बनवलेले असते ते सुद्धा ती आदित्यला देते आणि त्याच्या गालावर किस करते. मात्र त्यामुळे आदित्य चिडतो. तो सईला सांगतो की मी आत्ता लहान नाही आहे, त्यामुळे पुन्हा असं काही करू नको. आणि त्यावर सई हो म्हणते. तर दुसरीकडे सागर आणि मुक्ताला बघून हर्षवर्धन आणि सावनी हसतच त्यांच्या पुढे जातात. ते दोघेही म्हणत असतात की आता बाउन्सरला बोलावून काही लोकांना धक्के मारून बाहेर काढावं लागणार आहे. पण सागर त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता आदित्यकडे जातो. मात्र मुक्ता त्या ठिकाणीच थांबते. ती म्हणते खरंच गंमत आहे, म्हणजे तुमच्या घरातील एक माणूस फोन करून आम्हाला इन्व्हाइट करतो आणि दुसरा माणूस धक्के मारून बाहेर काढण्याची भाषा करतो. तुमच्या घरात काही कम्युनिकेशन गॅप आहे का? आणि त्यावर सावनी म्हणते की हो, अगदी छान ऑब्झर्वेशन केलं आहेस तू आणि मी सुद्धा तुझ्या बाबतीत एक ऑब्झर्व केलं आहे. जी गोष्ट तुझी नसते तीच तुला हवी असते. ज्या ठिकाणी तुला कोणीही बोलावलेले नसते त्याच ठिकाणी तुला जायचे असते. पुढे ती असंही म्हणते की आदित्यने फक्त सागरला या पार्टीसाठी इन्व्हाइट केलं होतं, तू त्यांच्यासोबत इथे येण्याची काय गरज होती? माझ्या मुलाच्या मनात तुझ्याविषयी फक्त तिरस्कार आहे, माहिती आहे ना तुला? त्यावर मुक्ता म्हणते की मलाही इथे येण्याची हौस नव्हती, पण मला सागर आणि सईने इन्सिस्ट केलं म्हणून मी आले. पण सावनी मुक्तावर वाटेल ते आरोप करत म्हणत असते की मला माहिती आहे तुला आता माझा आदित्यसुद्धा हवा आहे, म्हणूनच तू हा सगळा डाव खेळत आहे. जेव्हा मी तुला सांगितलं की सईच्या मनात माझ्याविषयी प्रेम जागृत कर, तेव्हा तर तू तू म्हणजे आई आणि आई म्हणजे तू असं तिला भासवलं आणि तिला माझ्यापासून कायमचं दूर केलं आणि आता तुला आदित्यसोबतही तेच करायचं आहे, म्हणून तुझे हे सगळे खेळ सुरू आहेत ना. आणि त्यावर मुक्ता तिला समजवण्याचा प्रयत्न करते की मी असं काही करत नाही आहे, पण सावनी काही ऐकूनच घेत नाही. ती मुक्तावर वाटेल ते आरोप करत असते. तर दुसरीकडे सागर आदित्यकडे जाण्यासाठी निघतो, पण हर्षवर्धन त्याला थांबवतो. तर दुसरीकडे मुक्ता सावनीला म्हणत असते की तुम्ही तुमच्या मुलाला तुमच्यासोबत घेऊन गेलात, पण कधीच त्याला वेळ दिला नाही. तुम्ही त्याला तुमच्यासोबत ठेवलंही नाही, त्याला हॉस्टेलवर ठेवलं. निदान आज त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी तरी त्याला थोडा वेळ द्या. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत आदित्य सगळ्यांसमोर मुक्ताचा अपमान करतो आणि म्हणतो की जोपर्यंत ही बाई इथून निघून जात नाही तोपर्यंत मी केक कट करणार नाही. त्यामुळे मुक्ता नाईलाजाने तेथून जाण्यासाठी निघते. तर सावनी हसतच म्हणत असते, बघितलं ना मुक्ता, जे माझं होतं ते माझ्याकडे आलंच. आणि त्यावर मुक्ता म्हणते की हिसकावून घेणं, ओरबाडून घेणं वेगळं आणि प्रेमाने आपल्याजवळ ठेवून घेणं वेगळं, आणि हाच फरक आहे तुम्ही आदित्यची आई होण्यात आणि मी सईची आई असण्यात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.